या व्लॉगमध्ये तुम्हाला आता रिसेंटली मागच्या 8 दिवसात जे काही प्रश्न पडत आहेत त्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळणार आहे. सो हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्लॉगची सुरुवात नेहमीप्रमाणे ओमच्या टिफिनने झालेली आहे आणि आज गुरुवार असल्यामुळे ओमला सुद्धा टिफिनला साबुदाण्याची खिचडी. आता साबुदाण्याची खिचडी बऱ्याच जणी म्हणतील अगं टिफिनमध्ये देते वातड नाही होत का, तर होत. तर त्यामध्ये मी बटाटा घालते जेणेकरून ती वातड होत नाही, छान मऊ राहत. बटाटा खिचडीला थोडा मॉइश्चराईज ठेवतो, ही माझी ट्रिक आहे. आणि मुलांना खिचडी आवडते त्यामुळे मी दर गुरुवारी त्याला टिफिनला खिचडी देते, थोडंसं काहीतरी वेगळं. त्यानंतर माझी झाली माझ्या दिवसाची सुरुवात नेहमीप्रमाणे माझ्या कामापासूनच. मी घरातली सगळी कामं आवरली आणि त्यानंतर येऊन बसली PC समोर, जसं की मला एक व्लॉग एडिट करायचा होता आणि त्याचबरोबर आज कुर्ती क्रिएशनच्या क्लासचा पहिला दिवस होता, त्यामुळे खूप साऱ्या स्टुडंटनी बुकिंग केलं होतं. ज्या स्टुडंटला मला ॲप्लिकेशनच्या बाहेरून मीन्स ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशनमधून डायरेक्ट बुकिंग करता येतं, पण खूप साऱ्या जणी अशा आहेत की ज्यांचं स्वतःचं गुगल पे अकाउंट नाही आहे किंवा स्वतःचं प्रॉपर बँक अकाउंट नाही, तर ते हजबंडच्या अकाउंटवरून मला पेमेंट करतात. सो अशा स्टुडंटला मला ॲप्लिकेशनमध्ये ॲड करावं लागतं, कारण जेव्हा ॲप्लिकेशनमधून directly Google Pay through payment केलं जातं तेव्हा त्यांना डिरेक्टली ॲप्लिकेशन स्वतःहून ॲड करून घेतं, पण मला बॅकएंड साईडनं काही गोष्टी प्रोसेस कराव्या लागतात ज्या ॲप्लिकेशनमधून. सो ते काम मी करत बसले होते. आणि मुळात बऱ्याच जणी परत विचारतील की तू सगळीकडे दरवाजा वगैरे लावून का बसलीस, तर त्याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे मी उंचावरती राहते, म्हणजे 8व्या मजल्यावरती राहते. सो कबूतर खूप येतात सध्या बाल्कनीमध्ये, ड्राय बाल्कनीमध्ये, म्हणजे मी अजून तशी काही सेफ्टी करून घेतलेली नाही आहे. आणि ती घरातसुद्धा येतात दरवाजातून, जर मी कदाचित बेडरूममध्ये असेल, किचनमध्ये असेल तर हॉलमध्ये येतात, हॉलमध्ये असेल तर किचनमधून घरात येतात. सो पहिले हे, आणि दुसरी गोष्ट जेव्हा मी व्हिडिओ एडिट करत असते तेव्हा मला कलर करेक्शन करावे लागतात. सो त्यामुळे मी थोडासा अंधार करून बसते जेणेकरून मला कलर करेक्शन प्रॉपर कळतात. सो ह्या दोन गोष्टी आहेत ज्यामुळे मी अंधार करून बसलेली आहे. चला असो, आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, घरातली सगळी कामं झालीत आणि मी हे काम करत बसते. आणि आता मला खिचडी आणि साबुदाण्याची खिचडी आणि आमटी बनवायची, कारण ओम यायचा टाईम झालेला आहे. सो आलाय ओम. ओम घरी आल्यानंतर त्याला असं जंगलातून वाघ सुटल्यानंतर कसं होतं, म्हणजे एखाद्या पिंजऱ्यामध्ये एखादा प्राणी अडकलेला असतो आणि तो बाहेर पडल्यानंतर त्याच्या अंगात कसे चाळे येतात, तसा घरी आल्यानंतर तो करतो, कारण शाळेमध्ये खूप स्ट्रिक्ट वातावरण आहे त्याच्या. सो घरी आल्यानंतर त्याला असं वाटतं कुठे पळू आणि कुठे नको, किती उड्या मारू, काय करू, असा प्रकार असतो. सो मी त्याला सारखी रागवत असते की ओम शांत बस, ओम शांत बस, पण ओम म्हणजे ओमच आहे. तर माझी खिचडी झाली आहे, साबुदाण्याची खिचडी मी बनवली, त्याबरोबर आमटी याच्या बाबांना आवडते आणि ओम साबुदाणा खिचडीबरोबर दूध खातो. सो असे असे वेगवेगळे नमुने आहेत आमच्या घरामध्ये आणि मला जे असेल ते चालतं. तर आता आम्ही मस्त असा फराळ करणार आहे आणि जवळजवळ 2 वाजलेत आणि 2:15ला माझा क्लास आहे. सो फराळ फटकन उरकून मला लगेच क्लासची तयारी करायची आहे.
त्याचबरोबर आमची नेहमीची सिरियल आई कुठे काय करते ही आम्ही दुपारच्या जेवणाच्या याच्याबरोबर बघतो. चला मग आता झाली आहे माझी क्लासची तयारी. क्लाससाठी मी रेडी झालेली आहे आणि लगेचच सगळ्या ज्या गोष्टी क्लाससाठी मला लागणार आहेत, टेबल, त्यानंतर कटिंगसाठी फॅब्रिक, स्केल, मार्कर, वही, टेप, कात्री, जे काही मला लागतं, चॉक, सगळं सगळं मी घेतलं. त्यानंतर तयारी केली. ह्या फॅब्रिकवरती कोणता चॉक उठून दिसेल हे मी चेक करते. त्यानंतर चॉकला थोडं टोक नव्हतं, सो मी एक साईडनं चॉकला टोक काढत बसले. यांची तयारी चालली होती. हे ट्रायपॉड आणि लाईट्स वगैरे सगळं सेट करत होते. सो फायनली माझा क्लास पूर्ण झालेला आहे 2 तासाचा, म्हणजे 2:15 ते 4:30पर्यंत हा क्लास चालतो. सो याच्यामध्ये कटिंग पूर्ण झालेलं आहे, फॅब्रिक कटिंग, बॉडीवरती मेजरमेंट घेऊन त्याच्याप्रमाणे कसं कटिंग करायचं ह्याचं डीपली इन्फॉर्मेशन मी दिलं आहे. आणि आता जवळजवळ 4:30 वाजलेत आणि ओमची किचनमध्ये काहीतरी लुडबुड चालू होती. सो तो मला म्हटला, मम्मी मी तुझ्यासाठी लिंबू सरबत बनवतो. म्हटलं अरे वा, आज कुठे दिवस उगवला काय माहिती. चल म्हटलं हरकत नाही, पोरगं काहीतरी बनवते तर आनंदाने घ्यायचं.
सो आत्ता झालं आहे क्लास, तर मी लगेच चेंज पण केलं आहे. मला खूप गरम होत होतं आणि केस ओले आहेत, त्याच्यामुळे आता केस सोडलेत, कारण मी उशिरा आंघोळ केली होती 12-12:30ला. तर ओम मला लिंबू सरबत देणार आहे आणि मग मी तो पिणार आहे आणि मी झोपणार आहे.
तर त्याने मस्त असं लिंबू सरबत बनवलं, माहीत नाही काय काय टाकलं, पण मी त्याला विचारलं, लिंबू सरबत आणून दिलं माझ्या लेकरांनी.
वा वा, सेवा चालली आईची. बाबूंनी माझे लिंबू सरबत दिलंय मला.
आणि फायनली मी लिंबू सरबत पिऊन थोडासा आराम केला. आराम केल्यानंतर मला करायची होती एक कुर्ती कटिंग. आराम म्हणजे हार्डली 5 वाजेपर्यंतच मी आराम केला, जास्त वेळ नाही केला. एकदा झोपलं ना की मग परत उठावंसं नाही वाटत. तर कारण मला ही कुर्ती द्यायची होती, सो मी पहिल्यांदा ही कुर्ती घेतली आणि इस्त्री करून घेतली. ऐ खाली उतर. तर ही कुर्ती आली होती साडीमधलं, तुम्हाला माहिती आहे डबल म्हणजे हे ब्रासो आणि नेट अशी एक साडी जुन्या पद्धतीची येत होती. तर कस्टमरनी नेट काढून टाकलं आहे आणि हे फॅब्रिक आणून दिलं ज्याची कुर्ती तयार करायची होती. आणि कुर्ती मोठी साईज होती, म्हणजे जवळजवळ 44 चेस्ट वगैरे होती. सो त्यासाठी मी 3 मीटर अस्तर आणलेलं आहे एल्बो स्लीव्ससाठी. सो पहिल्यांदा मी अस्तरला व्यवस्थित इस्त्री करून घेतली, नंतर फॅब्रिकला इस्त्री केली. आता कस्टमरनी सांगितलं होतं मला की फॅब्रिक चेक कर आणि नंतरच कटिंग कर, कारण त्यामध्ये कुठे विरलं आहे का, कुठे म्हणजे नाही का डाग पडला आहे का, किंवा मी त्या कस्टमरनी त्याचे काठ काढलेले होते. सो काठ काढताना कुठे कपडा फाटला आहे का, तर त्यासाठी म्हटलं आधी इस्त्री करून घ्यावी, जेणेकरून मला ती गोष्ट लक्षात येईल की खरंच कुठे काही फाटलं असेल तर ते स्किप करून मला फॅब्रिक वापरता येईल. जवळजवळ 4.5 मीटर फॅब्रिक होतं. तर मी ते प्रॉपर इस्त्री करून घेतली आणि असं जाणवलं की बाबा कुठेच नाही, जिथे काठ काढले होते तिथे इस्त्री केल्यानंतर ते एकदम छान व्यवस्थित स्मूथ होऊन गेलं. त्यानंतर मी घेतलं अस्तर कटिंगला, मेन अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे फ्रंट आणि बॅकचं, नंतर स्लीव्स कटिंग करून घेतलेले आहेत आणि नंतर पुन्हा मेन फॅब्रिक कट करून घेतलं. असे पटापट एकदम स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी व्यवस्थित कट करून घेतल्या. आणि त्यानंतर म्हटलं आता चला वेळ आहे तर नेकसुद्धा करून घ्यावे. सो मी इथे लगेचच कॅनव्हास पेपर घेतला आणि नेक तयार करून घेतले. आता खूप जणी मला परत दोघी तिघींनी मला अशी कमेंट केलेली आहे की ताई तू ह्या बेडरूममध्ये जेव्हा काम करते तेव्हा हिचा पण पडदा लावून ठेवतेस का? तर मैत्रिणींनो, जेव्हा मला शूट करायचं असतं तेव्हा मी ह्याचा पडदा लावते, कारण पलीकडच्या बाजूने लाईट येतो आणि अपोजिट साईडने, तर एक्झॅक्टली अपोजिट साईडला कॅमेरा असतो. सो कॅमेरामध्ये पूर्ण व्हाईट व्हाईट होतं. जे काही मला म्हणजे तुमच्यापर्यंत पोचवायचं असतं, जसं की टेबलवरती काय आहे कसं आहे, तर ते काहीही कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही. म्हणून मी जेव्हा शूट करत असते तेव्हा मी पडदा लावते. आणि बऱ्याचदा माझं जे रेकॉर्डिंग वगैरे असतं तेव्हा मला पडदा लावावाच लागतो, कारण मी घर आतमध्ये लाईट्स लावते जेणेकरून त्याचा बॅलन्स ओके व्यवस्थित होतो. तसं मला पडदा वगैरे लावून बसायची गरज नाही, कारण प्रकाश खूप येतो. जसं की मी तुम्हाला नेहमी म्हणते की माझं वरच्या फ्लोअरवरती घर आहे 8व्या मजल्यावरती, आणि समोरच्या बाजूला संपूर्ण मोकळं आहे, त्यामुळे खूप भयंकर प्रकाश घरामध्ये येतो. सो कधी कधी हा प्रकाशसुद्धा खूप कंटाळवाणा होतो. सो अशा वेळेस मी पडदा लावून ठेवते. चला, झालं आहे माझं कुर्तीचं कटिंग. नंतर मी नेकसुद्धा तयार करून घेतले. फ्रंट बॅक दोन्हीही डीप असल्यामुळे फटाफट मी नेकसुद्धा तयार करून घेतले. आता मशीनवरती जे काही एक्स्ट्राचं सामान होतं ते मी भरून ठेवलं. 3 पेपर पॅटर्नच्या ऑर्डर होत्या ह्या आठवड्यामध्ये, सो त्या पेपर पॅटर्नसुद्धा मला आज तयार करायचे होते. एक तासाभरामध्ये हा कुर्ता कट करून घेतला. तर आज स्वयंपाकही नव्हता, त्यामुळे म्हटलं चला कुर्ताही कट करून घ्यावा आणि त्याचबरोबर पेपर पॅटर्नही कट करून घ्यावे. सो 2 पेपर पॅटर्न माझे तयार झालेले आहेत. तर नेक्स्ट डेला मी आज सकाळपासून काही शूट नाही केलं. तर हा झाला माझा नेक्स्ट डेला क्लासमध्ये कुर्ती पूर्ण. आणि आज मला आहे ना दुपारनंतर थोडं फ्री राहायचं होतं क्लासनंतर, कारण माझ्या मैत्रिणीकडे आहे आज बिशी पार्टी, त्यामुळे मी सकाळपासून माझी कामच करत बसले, व्लॉग बिलकुल शूट नाही केला. आणि आत्ता बघा क्लास झाल्यानंतर मला व्लॉग शूट करायचं लक्षात आलं. सो ही झालेली.
तर ही अशी मी बोटनेक कुर्ती शिवलेली आहे आजच्या क्लासमध्ये. तर ह्याचा नेक बघा, छान असा बोटनेक आहे फ्रंट, आणि ते छोटासा पॅच तयार केलाय आणि पाठीमागे पण बंद गळा आहे. आणि ही 3/4 स्लीव्स, म्हणजे हे एल्बो स्लीव्स घेतल्यात कारण ह्या कम्फर्टेबल राहतात एवढा घेण्यापेक्षा आणि स्टुडंटला व्हेरिएशन दाखवायचे म्हणून. सो ह्या शॉर्ट आणि इथे छोटासा पट्टी लावलेली आहे. हवं तर नंतर मी इथे वुडनचे वगैरे बटन्स लावले तर ही कुर्ती अजून अट्रॅक्टिव्ह दिसेल. सो अशी ही लॉंग कुर्ती जीन्सवरती मी वेअर केली, म्हणजे अशी मी कॅज्युअलमध्ये जरी ऑफिस वेअरला जरी वापरू शकलं तरी छान दिसते. आणि ह्याचं फॅब्रिक जे आहे ते 70 रुपये मीटरचं मी फॅब्रिक आणलं होतं, प्लेन फॅब्रिक कॉटन आहे बिना अस्तर. तर टोटली 140 रुपीजमध्ये माझी ही कुर्ती तयार झालेली आहे, जर तुम्ही स्वतः शिवत असाल तर. सो ज्यांना कोणाला हा कोर्स जॉईन करायचा असेल त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंक आहे. कोर्स सुरू आहे, एकच कुर्ता आत्ता झालेला आहे, टोटल 4 कुर्तीज मी रन करणार आहे त्यामध्ये. तर पटकन जाऊन कोर्स परचेस करा.
हां, अजून 3 कुर्तीज बाकी आहेत त्याच्या. सो चला बघा आणि मला सांगा ही कुर्ती कशी झाली आहे. आणि भले तुम्हाला कोर्स नसेल ना जॉईन करायचा, तरी फ्युचरमध्ये आपल्या चॅनलवरती असे वेगवेगळ्या प्रकारचे kurti related, blouse related video येतच राहणार आहेत. असं नाहीये की तुम्हाला पेडच कोर्सेस घ्यायचे, फ्रीमध्ये सुद्धा युट्यूबवरती बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल राहणार आहेत. सो चला बाय बाय. आता मस्त मी चहा घेते आणि एक झोप काढते आणि मग संध्याकाळची पुन्हा तयारी. आता मैत्रिणीकडे मला आज किटी पार्टी आहे, म्हणजेच आमची बिशीची पार्टी आहे, तर तिकडे जायचंय. सो यांना म्हणेल तुम्ही बघा तुमचं जेवणाचं, हां थोडं हां. सो मी चला तिथे गेल्यावरच आता भेटेल, किंवा मग आता मी हे चेंज करते, बघूयात. आता ड्रेस कोड अजून मला माहित नाहीये काय आहे आमचा पार्टीचा ड्रेस कोड. जर दुसरा म्हणजे ड्रेसच असेल तर मी सेम ॲज it is जाईल, पण आता मी हे चेंज करून थोडा वेळ मी रेस्ट करणार आहे, कारण घसा अजून दुखतोय माझं, तितकं बरं नाही वाटत आहे. सो चला बाय बाय, थोड्या वेळाने भेटते.
क्लास झाल्यानंतर आम्ही थोडंसं बाहेर पडलो. ओमला पिझ्झा आणि फ्रेंच फ्राईज खायचं होतं. सो आमचं फेवरेट शॉप आहे पिझ्झा पॉईंट नऱ्यामध्ये, तिथे आम्ही मस्त असा पिझ्झा खायला गेलो. ओमनी छान एन्जॉय केला. ओमच्या बाबांना फारसा पिझ्झा आवडत नाही, त्यामुळे त्यांनी एकच स्लाईस खाल्ली. आम्ही दोघांनी मस्त पिझ्झा आणि फ्रेंच फ्राईज मस्त एन्जॉय केलं. त्यानंतर ज्या कामासाठी बाहेर पडले होते तिथे शॉपमध्ये गेले. ओमसाठी मला पाडव्यासाठी एक कुर्ता बनवायचा आहे. सो त्यासाठी मी इथे शॉपमध्ये जाऊन फॅब्रिक, अस्तर आणि त्याच्यासाठी जे काही मटेरियल लागतं ते घेतलं आणि शॉपमधून आम्ही आता घरी आलो. घरी आल्यानंतर लगेचच डिरेक्टली 7-7:30 वाजले होते, तर मैत्रिणीकडे बिशी पार्टीला गेले. तिच्या मुलांनी छान असं इथे काहीतरी ते म्हणतात ना, स्पीडमध्ये बनवतात असा व्हिडिओ, त्याला काय म्हणतात मला एक्झॅक्टली आठवत नाही, पण मला आठवल्यावर सांगेल. तो व्हिडिओ त्यांनी बनवला होता. आणि सगळ्यात जास्त जेव्हा एखादं गेट टुगेदर किंवा पार्टी असतं त्यामध्ये मज्जा जास्त मुलंच करतात आणि डेफिनेटली त्यांचा हक्क आहे तो, डेफिनेटली त्यांचा तो हक्क आहे. त्याचप्रमाणे आमच्या पाचही जणींच्या मुलांनी मस्त एन्जॉय केलं. शेवटी मील होतं, मस्त समोसा, त्यानंतर चिप्स आणि कोल्ड्रिंक, असं छान असा मेनू होता. मुलांनी छान एन्जॉय केला. त्यानंतर फायनली आम्ही आलो आमच्या मेन गोष्टीवरती, ते म्हणजे चिट्स टाकणं. आता दोनच मेंबर राहिलेले आहेत, त्यामुळे दोन चिट्स टाकल्या. त्यातली एक चीट ओमनी उचलली आणि नंबर सुचिताचा लागला. सो सुचिताला बिशी मिळालेली आहे. आणि त्यानंतर आम्ही फायनली डिसाईड करत होतो की आता नेक्स्ट पार्टी सुचिताच्या घरी, आणि ही शेवटची पार्टी राहणार आहे सुचिताच्या घरी. आणि लास्ट नंबर राहिलेला आहे रुपालीताई, जिच्या घरी आत्ता पार्टी होती, तिचा नंबर राहिलेला आहे. नेक्स्ट टाईम तिला बिशी मिळणार आहे. सो अशा प्रकारे आमची 6-5 महिन्याची बिशी ही पूर्ण होत आहे.
चला मग, मस्त आम्ही आजचा दिवस छान एन्जॉय केला आणि आता घरी जायचा वेळ झाला. चला मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. चला मग मी ह्या सगळ्यांना बाय बाय करून व्लॉग थांबवते आणि त्याचबरोबर तुम्हालाही बाय म्हणते. व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब देखील करा. उद्याच्या व्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत.